लोक महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पहा उमेश हर्षवाल यांच्या सविस्तर बातम्या. बदलापूर स्थानकावर झालेलं आंदोलन राजकीयदृष्ट्या प्रेरित, मुख्यमंत्र्यांची विरोधकांवर टीका. पहा उमेश हर्षवालचा रिपोर्ट लोक महाराष्ट्रावर. बदलापूर इथं झालेली घटना अत्यंत दुर्दैवी असून या प्रकरणातल्या दोषींवर तातडीनं कारवाई करण्याचे आदेश आपण दिले आहेत. कायद्याला धरून जे करणं शक्य आहे ते ते सर्व सरकारनं केलं आहे, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज प्रसार माध्यमांशी बोलताना सांगितलं. असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज प्रसार माध्यमांशी बोलताना सांगितलं. आरोपीवर कठोर कारवाई केली जाईल, यातून पुन्हा कोणाला असं दुष्कृत्य करण्याची हिंमत होणार नाही, असं ते म्हणाले. तसंच हे प्रकरण जलदगती न्यायालयात चालवलं जाईल, असं कालच स्पष्ट केल्याचं त्यांनी सांगितलं. भविष्यात अशा घटना घडू नयेत यासाठी शक्य ती सर्व काळजी घेतली जाईल. मुलींच्या सुरक्षेला अधिकात अधिक प्राधान्य दिलं जाईल. लोक महाराष्ट्र न्यूजला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.